कोणी खासदार देतं का रे खासदार? एका लाचाराला कोणी खासदार देतं का? एक लाचार खासदारां वाचून, कडव्या हिंदुत्व वाचून टोमणे मारत, मुजरे करत पवार, डी एम के, सोनियांच्या दारादारात घुटमळतंय, कोणी खासदार देतं का? या लाचाराला हिंदुत्व नको, मुंबईचा विकास नको, नकोत बाळासाहेबांचे विचार, हवंय मातोश्री दोन मनसोक्त वर्क फ्रॉम होम करण्यासाठी आणि हवं मुख्यमंत्रीपद त्याच्या आदुबाळासाठी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांनी मला जन्म दिला त्या बाळासाहेबांना मी विसरलो आणि दुसऱ्या बाजूला ज्यांची मी चाकरी केली ते पवार आणि सोनियाही मला आता विसरले. मग विस्कटलेल्या शिल्लक सेनेचे हे तुकडे घेऊन हे करुणाकारा, माझ्यासारख्या लाचाराने आता आणखी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कोणाच्या पायावर? कोणाच्या?